नमो नारायण. मी शैला चन्नावार, नांदी ग्रुप, नांदेड. Homes Queenवरील वाचनकट्ट्यावरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. रामायणातील एक पात्र, शीर्षक आहे दास्यभक्तीचा महामेरू रामभक्त हनुमान. लेखिका सौ मंजिरी अनसिंगकर, नागपूर. मनोजवम मारुततुल्यवेगम जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. पवनसुत, अंजनीपुत्र, केसरीनंदन, श्रीरामभक्त, श्रीरामदूत, सुग्रीवाचा एकनिष्ठ मित्र, मंत्री, शिवशंभूचा अवतार हनुमंत म्हणजे दास्यभक्तीचा महामेरू. मनाच्या वेगाने जाणारा, बुद्धिमतांमध्ये सर्वश्रेष्ठ, वानरांचा प्रमुख, पवनपुत्र, श्रीरामभक्त, शक्तीची देवता हनुमंत मारुती श्रीरामाचा सर्वश्रेष्ठ भक्त आहे. भगवान शिवाने अंजनीच्या पोटी हनुमंताच्या रूपाने जन्म घेतला. विष्णू शिवशंकराचे उपासक, तर शिव हे विष्णूचे उपासक. रामकार्यात मदत करण्याच्या हेतूनेच शंकरांनी हनुमानाचा जन्म घेतला. जन्मताच आकाशी झेप घेऊन सूर्याला फळ समजून ते खाण्यासाठी उड्डाण करता झाला. इथेच त्यांच्या शक्तीचा प्रत्यय येतो. हनुमानास सर्व देवांनी आपापली शक्ती दिली होती, म्हणूनच ते शक्तिशाली झाले आणि या शक्तीचा हुशारीने उपयोग करून राम रावण युद्धात रामाला विजयी केले. म्हणून हनुमान विजयाची देवता मानली जाते. पुढे लक्ष्मणासाठी संजीवनी बुटी आणण्यासाठी वेगाने द्रोणागिरी पर्वत उचलून आणला. यातही हनुमानाच्या शक्तीचा प्रत्यय दिसून येतो. किष्किंधा नगरीचा राजा सुग्रीवाला हरवून वाली राजा झाला. वालीला घाबरून सुग्रीव ऋष्यमुख पर्वतावर दडून बसला. हनुमान रामाची प्रथम भेट येथेच झाली. सुग्रीवाला त्यांचे राज्य वालीकडून श्रीरामाने परत मिळवून द्यावे नि त्यांची वानरसेना सीतामाईला शोधण्यात व सोडवून आणण्यात मदत करेल असा युक्तिवाद करून आपले बुद्धिचातुर्य हनुमंताने दाखवून दिले. हनुमान म्हणजे शक्तिबुद्धीचा उत्तम मिलाफ. रामाने वालीचा वध करून सुग्रीवाला राज्य मिळवून दिले नि श्रीराम हनुमान प्रभू राम नि त्याचा निसीम भक्त हनुमान ही अनुपम जोडी रामायणात अमर झाली. राम हनुमान सीतेला सोडवण्यासाठी कामाला लागले. हनुमान श्रीरामाचा निःसीम भक्त झाला. तन मनाने रामरूप झाला. रामाची दास्यभक्ती करू लागला. श्रीरामाच्या प्रत्येक कामात मदत केली. श्रीरामाच्या आज्ञेचे पालन केले. सीतामाईला सोडवून आणण्यात हनुमानाची कामगिरी खूप मोठी आहे. लंकेत जाऊन सीतेचा शोध घेणे, तिला राम रावणाच्या तावडीतून सोडवतील अशी खात्री देणे, रावणाच्या शक्तीचा प्रत्यक्ष दरबारात जाऊन अंदाज घेणे, श्रीरामदूताची हनुमंताची मुत्सदेगिरी यातून दिसून येते. हनुमानाच्या शेपटीला रावणाने आग लावण्यास सांगितली. हनुमानाने शेपटीच्या सहाय्याने पूर्ण लंकेला आग लावून दिली. एक वानर एवढा विध्वंस करू शकतो तर बाकी वानरसेना काय करेल? यात रावणाचा आत्मविश्वास खच्ची करण्याचा हनुमानाचा हेतू सफल झालेला दिसतो. शिळेवर रामनाम लिहून समुद्रावर त्या तरंगणाऱ्या पत्थरांचा सेतू बनवून समुद्र पार करण्यात हनुमानाच्या बुद्धी, श्रद्धा, विश्वासाचा प्रत्यय येतो. राम रावण युद्धात महत्त्वाची भूमिका बजावून सीतामाईला मुक्त करण्यात रामाला हनुमानाने खूप मोठी मदत केली. श्रीरामास व लक्ष्मणास नागदेवतेने वेढले असता गरुडाला पाचारण करून हनुमानाने त्यांना नागपाशातून सोडविले. लक्ष्मणास शक्ती लागून मूर्छा आली तेव्हा संजीवनी बुटी आणण्यासाठी हनुमान मनाच्या गतीने जाऊन द्रोणागिरी पर्वत उचलून आणला व संजीवनी बुटीमुळे लक्ष्मणाचे प्राण वाचले. आपल्या स्वामींना त्याने लक्ष्मणास उठवून मोठ्या संकटातून वाचविले. हनुमान म्हणजे दास्य भक्तीचे उत्कृष्ट उदाहरण आहे. जळी स्थळी काष्टी पाषाणी ते रामालाच बघतात. त्यांच्या हृदयात मनात रामनी रामनामच होते. सीतेने हनुमानाला एक मोत्यांची माळ भेट स्वरूप दिली होती. त्यातील प्रत्येक मणी फोडून त्यात हनुमानाने रामाला शोधले होते. राम नाही म्हणून ती माळ टाकून दिली. हनुमानाच्या फाडलेल्या हृदयात राम सीता स्थानापन्न आहेत असा फोटो आपण नेहमी पाहतो. याचा अर्थ हनुमानाच्या हृदयात फक्त राम नि रामच आहेत, अन्य काही नाही. केवढी ही अनन्य भक्ती. हनुमानाला आपण नेहमी रामाच्या चरणाशी बसलेले पाहतो.
मारुती रामरूप झाले पण राम चरणाशीच बसले. कितीही दास्यभक्ती, विनम्रता, दास्यभक्ती शिकावी तर ती हनुमानाकडूनच. स्वामींची एकही आज्ञा त्यांनी खाली पडू दिली नाही. दास्यभक्तीचे हनुमान एक आदर्श उदाहरण आहे. हनुमानाशिवाय रामायण पूर्णच होऊ शकत नाही. हनुमान म्हणजे सकल गुण निधान आहेत. स्वामी भक्ती, स्वामीनिष्ठा, शक्ती, बुद्धीचा सुंदर समन्वय, विनम्रता, मुत्सदेगिरी, चपळता, ते धूर्त आहेत, गायकही आहेत, ज्ञानाचा सागर आहेत. सागरासारखी विशालता आणि खोली त्यांच्या ज्ञानाला आहे. म्हणूनच हनुमान चालिसाच्या प्रथम चौपाईत त्यांचे असे गुणवर्णन आले आहे. सामर्थ्यशाली हनुमान चिरंजीव आहेत, अमर आहेत. राजा केसरी व अंजनीचे पुत्र आहेत, पण आध्यात्मिक पालक वायुदेव आहेत. वायुदेवांनी हनुमानाच्या जन्मावेळी सहाय्य केले होते, म्हणून पवनसुत आहेत. मंगळवार, शनिवार हे त्यांचे दिवस मानले जातात. त्यांचा वर्ण लाल केशरी आहे. सीतामाई सिंदूर लावत असताना हनुमानाने विचारले, का लावता? सीतामाई उत्तरल्या, हे लावल्याने रामरायास प्रिय होतो, प्रभूस प्रिय व्हावे म्हणून. तेव्हापासून हनुमंत अंगभर लाल शेंद्री रंग लावायला लागले. देवाजवळ राहायला मिळावे, प्रभूस प्रिय व्हावे यासाठी. केवढी ही प्रभूविषयी ओढ, भक्ती. मारुती चिरंजीव असल्यामुळे महाभारतातही भीमाची नि त्यांची एक कथा आहे. भीम सहस्त्रदल कमळांच्या शोधात गंधमादन पर्वतावर असलेल्या जंगलात जातात. भीमाचे गर्वहरण करण्यासाठी हनुमंत भीमाच्या मार्गावर पोहडतात. भीम उठायला सांगतो तेव्हा म्हातारपणामुळे उठता येत नाही, शेवटी शेपटी उचलून दे असे सांगतात. भीमाला शेपटी उचलता येत नाही नि अशा तऱ्हेने शक्तिशाली भीमाचे गर्वहरण होते. हनुमानाच्या शक्तीची कुणाशीही तुलना होऊ शकत नाही, म्हणून त्यांना अतुलित बलधामा म्हटले आहे. हनुमान अमर आहेत. ते नेहमी भ्रमण करीत असतात. घराच्या दारासमोर श्रीराम असे रांगोळीने काढले तर हनुमानाची दृष्टी त्यावर पडू शकते नि हे आपल्यावर प्रसन्न होऊ शकतात, कारण श्रीरामाशिवाय अन्य त्यांना काहीही प्रिय नाही.
श्रीरामांचे अवतार कार्य संपल्यावर मृत्यू त्यांना घ्यायला आला, पण शक्तिशाली हनुमान तेथे असल्याने काही करू शकत नव्हता. रामाने हे ओळखून हातातली अंगठी मुद्रिका खाली पाडली. ती थेट पाताळात गेली. ती आणावयास हनुमानाला आज्ञा केली. हनुमानाने तात्काळ आज्ञापालन केले. पाताळात पोहोचले. तोवर यमाने कार्यभार उरकला होता. हे पाहून हनुमानाने विलाप केला. मैं मूर्ख कैसे समझ न पाया. हा विलाप पाहून हृदयात कालवाकालव झाल्याशिवाय राहत नाही. पण ते चिरंजीव असल्याने माझ्या भक्तांचे तू रक्षण कर, संकटातून त्यांना वाचव, असे श्रीरामांनीच हनुमंताला सांगितले होते. हनुमानाची मारुतीची भक्ती म्हणूनच भक्ताला रामापर्यंत पोहोचवते. स्वातंत्र्य हवे असेल तर शक्तिशाली होणे, सामर्थ्यवान होणे आवश्यक आहे. रामदास स्वामींनी भारतभर भ्रमण केले आणि लोकांची दयनीय अवस्था पाहिली तेव्हा गुलामी पारतंत्र्यातून मुक्त व्हायचे असेल तर शक्तिशाली, धैर्यशाली होणे आवश्यक आहे. म्हणून रामदास स्वामींनी मारुतीच्या मंदिराची स्थापना केली व शक्तीची मारुतीची उपासना करायला शिकविले. आजच्या काळातही मारुती या शक्ती देवतेची उपासना आवश्यक आहे. देश, राष्ट्र अस्त्र शस्त्रांनी सज्ज असेल, सशक्त असेल तर कोणीही त्याकडे डोळावाकडा करून पाहणार नाही. नि हनुमंतासारखी शक्ती बरोबरच बुद्धीचीही जोड मिळाली तर देश पुढे गेल्याशिवाय राहणार नाही. हनुमंतासारखी स्वामीनिष्ठा, देशाप्रती अशी निष्ठा, राजनिष्ठा ठेवली तर देशाला प्रगतीपथावर अग्रेसर करण्यास वेळ लागणार नाही. म्हणूनच आजच्या काळातही हनुमंत, हनुमान, केसरी नंदन, रामभक्त, स्वामीभक्त मारुतीरायाचे पूजन अर्चन केले जाते, प्रेरणा घेतली जाते, शक्तिबुद्धीची ऊर्जा मिळविली जाते. श्री रामभक्त, रामनिष्ठ, शौर्य, शक्ती, बुद्धी, धैर्य, संयमी मूर्ती हनुमानाला आमचे कोटी कोटी प्रणाम. सियावर रामचंद्र की जय, पवनसुत हनुमान की जय. धन्यवाद.